माझ्या Techno shikshak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळवण्याकरिता बाजूलाच दिलेल्या बेल या आयकॉनवर क्लिक करा.
शासकीय कर्मचार्यांसाठी खुशखबर, breaking news. तर ते breaking news कोणती आहे हे आपण बघूया. भविष्य निर्वाह निधीच्या व्याजदरात वाढ. भविष्य निर्वाह निधीच्या व्याजदरात घसघशीत वाढ होणार आहे. ती वाढ कशा प्रकारची होणार आहे, कशी होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र nepwalwalde. तर मित्रांनो, तुम्ही माझा Techno shikshak या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, अजूनही माझा Techno shikshak YouTube channel subscribe केला नसाल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर बघता येतील. तर मित्रांनो, बघूया भविष्य निर्वाह निधीच्या व्याजदरात वाढ कशा प्रकारची होणार आहे ते. भविष्य निर्वाह निधीच्या व्याजदराचा टक्का आणखी वाढवण्याचा निर्णय भविष्य निर्वाह निधीच्या कार्यालयाने घेतला आहे. त्यानुसार भविष्य निर्वाह निधीच्या म्हणजेच GPFच्या व्याजदरात 1 ते 2% एवढी घसघशीत वाढ करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. येत्या महिन्याभरात ही समिती यावर निर्णय घेण्याची शक्यता आहे, अशी माहिती भविष्य निर्वाह निधीच्या कार्यालयाच्या समन्वयिका नीलम कुलकर्णी यांनी दिली. देशभरातील शासकीय, निमशासकीय, खाजगी यातील कामगारांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर अथवा स्वेच्छानिवृत्तीनंतर आर्थिक लाभ व्हावा यासाठी केंद्र शासनाच्या वतीने विशेष योजना तयार करण्यात आली आहे. याच्या माध्यमातून प्रत्येक कामगारांना दरमहा भविष्य निर्वाह निधी जमा करणे बंधनकारक आहे. त्यानुसार संबंधित कामगारांच्या पगारातून दरमहा ठराविक रक्कम कपात करून त्या रकमेवर व्याज देण्यात येतो. सध्या भविष्य निर्वाह निधीवर 8% एवढा व्याजदर असून या प्रस्तावामुळे याचा दर 1 ते 2% वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आहे ना ही breaking news, khushkhabar सर्वांसाठी. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा. आपले मत तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल धन्यवाद. मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत नवीन एक छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत.